मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं सगळेजण जेवायला बसतात आणि इंद्र पण तिथे येतो आणि ते पण सगळेजण जेवण करायला बसतात. तर आता इकडं जी राणी आहे ती राणी तिकडे आवरत असते. तेवढ्यात आता बुवा येतात आणि बुवा म्हणतात की काय गं, तू तिच्यावर का सारखं लक्ष ठेवून असते, असं राणीच्या आईला म्हणते. तर राणीची आई असं म्हणल्यावरती राणीची आई म्हणते की मग काय चाललंय पुरीचं, एवढं विचार करायला नको का आपण, नेमकं पोरगी जाती काय, मोबाईल का पाहती काय, नेमकं हिचं काय चाललंय ना आपल्याला शोधायला नको का, असं ती म्हणते. आणि आता लगेच बुवा म्हणतात की तू काळजी करू नको, आपली राणी तशी नाही आहे. अगं तुला माहिती का, ती इंद्रजित सरांसोबत बोलतीये, इंद्रजित सरांकडे भेटायला जातीये, तेच चाललंय तिचंवालं, ती तू काळजी करू नको, तिचं सगळं चांगलं चालू आहे असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की असं चालू आहे का, मग मला काय माहिती हो, मला असं सांगितलं कुठं त्या पोरीनी, असं म्हणते. आणि आता लगेच बुवा म्हणतात की तू तिची काही काळजी करू नको, तिचं चांगलं चालू आहे आणि तिचं काही टेन्शन घ्यायचं नाही आपल्याला, असं म्हणते. तर ती म्हणते की मी तरी म्हणलं पोरगीसारखा फोन कसा बघती, पोरगीसारखा फोन कसं बघती, असं म्हणते. आणि आता लगेच बुवा म्हणतात की जाऊ दे, ते राणीचं काही टेन्शन वगैरे घेऊ नको तू, असं म्हणते. आणि आता बुवा तिथून जातात. तर आता जी राणी आहे ती राणी तिथे मेकअप वगैरे करत असते. तिथे राणीची आई येऊन बसते आणि म्हणते मनातल्या मनात की आता ही राणी इंद्रजित सरांना भेटायलाच चालली असणार आहे, कारण की एवढा मेकअप वगैरे त्यासाठी करत असणार आहे ती, असं म्हणते. आणि आता लगेच जी राणी आहे ती राणी म्हणते, राणी जायला लागते. तर लगेच आता राणीची आई म्हणते थांब राणी, कुठे चाललीस गं तू? तर राणी म्हणते की अगं आई थोडंसं काम आहे बाहेर, मी चालले तिकडे. तर आता लगेच ती म्हणते की मला माहिती तुझं काय काम आहे, तू इंद्रजित सरांना भेटायला चालली आहे ना? तर आता राणी म्हणते की नाही नाही, इंद्रजित सरांना भेटायला नाही चालले, मी दुसरीकडे चालले, माझं काम आहे. आणि हे बघ आई, तू कशाचा विचार करते नेमकं? तर आता ती म्हणते की मला समजलं आहे तू इंद्रजित सरांना भेटायला जाते आणि त्यांच्यासोबत तुझं काय चाललं आहे मला पण माहिती आहे. तुम्ही बाळाचं प्लॅनिंग वगैरे करत नाही आहे ना, कारण सगळ्यांना चोरून भेटताय, मला तर तेच वाटतंय तुम्ही बाळाचं प्लॅनिंग वगैरे करताय, असं म्हणते. तर आता लगेच राणी म्हणते की आई तू समजते ना तसं काही नाही आहे, तसं प्लॅनिंग वगैरे आम्ही काही करत नाही आहे, असं म्हणते. तुला कोणी सांगितलं हे? तर ती म्हणते की मला बुवांनी सांगितलं हे सगळं. तर राणी म्हणते की अगं तसं काहीच नाही आहे, असं म्हणते. राणी लगेच निघून जाते. राणीची आई म्हणते की बघा पोरगी कशी गालातल्या गालात लाजली आहे ना, असं म्हणते. आणि आता राणी इकडे बाहेर येते आणि गोट्याला बोलवते. गोट्याला म्हणते काय रे गोट्या, तुला चांगलीच शिक्षा देते आता, उठाभाषा मार चल, आणि उठाभाषा मारायला लावते. तर इकडं जी मालती आहे ती म्हणते काय रे इंद्र, जेवण करू, तुझ्यासाठी सकाळचे काय, तुझ्यासाठी संध्याकाळी काय भाजी बनवू ना, मला सांगून जा. तर तो म्हणतो की आई मी रात्री जेवायला नाही आहे, मला खूप मीटिंग आहे ना, त्यामुळं मला मीटिंगला जावं लागेल, खूप अर्जंट आहे मीटिंग. तर आता लगेच तो म्हणतो की तुम्ही करा काय करायचं ते जेवायला. तर मालती म्हणते ठीक आहे. तर आता विक्रांत आणि उर्मिला एकमेकाला खुणवतात. आणि इकडं आता जो इंग्रजीत आहे तो म्हणतो की मला राणीला भेटायला जायचं आहे, कसं सांगू आईला मी, हे नाही सांगू शकत, असं म्हणतो. आणि आता इंद्र तिथून उठतो. तर इकडं जी राणी आहे तिथे शिक्षा देत असते. तेवढं तिथे आता इकडं जो हे येत असतो तर लगेच जे बुवा असतात ते तिथे येतात आणि म्हणतात, राणी काय करतेस तू आणि काय चाललंय गं तुझं वालं आणि काय करते, त्याला काय शिक्षा देते अशी? तर आता लगेच बुवा तिथून निघून जायला लागतात. तर राणी म्हणते की थांबा बुवा, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे मी गोट्याला कशाची शिक्षा देते, त्याची शिक्षा देते जे तुम्ही आईला जाऊन सांगितलं, मी गोट्याला सांगितलं आणि तुम्ही आईला जाऊन सांगितलं असं म्हणते. आणि आता लगेच राणी असं म्हटल्यावर बुवा म्हणतात नाही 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 अगं असं काही नाही आहे. तर आता लगेच मग बुवा तुम्हाला पण उठाबशा मारावं लागेल बरं का असं गोट्या म्हणतो. तर राणी म्हणते की नाही नाही उठाबशाची मारायची काही गरज नाही आहे, तू एवढा उठाबशा मारणारा झाला का रे गोट्या, आणि गोट्याला बोलायला लागते. तर आता इकडं जो इंग्रजीत आहे तो इंग्रजीत म्हणतो की आता राणीला मला कळावं लागेल आणि भेटायला जायचं आहे हे पण तिला समजावं लागेल. आणि आता तो राणीला सांगतो आणि राणीला पण आता भेटायला बोलवून घेतो. तर बघूया आता पुढील भागामध्ये आता नक्की काय घडतं, जिथे तिथे गेल्यावर ते खरंच त्या काटकरला पकडू शकेल का, सत्य कळेल का, हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.